या ठिकाणी मला प्रामुख्यानं राजीवबद्दल सांगायचं, राजीव खांडेकरांच्याबद्दल, की शहाण्णव साली ज्याला खासदार म्हणून पहिल्यांदा मी गेले त्याला दिल्लीमध्ये मला काहीच माहीत नव्हतं. ज्याला पार्लमेंटमध्ये घुसले त्याला पार्लमेंटमध्ये जायचं कसं आत ते सुद्धा माहीत नव्हतं. अशोकरावांनी हाताला धरून आत सोडलं की इथे जायचं. मग तिथे यशवंतराव चव्हाणांचा पुतळा असायचा, तो लक्षात ठेवून, कारण सगळं गोल गोल असं वाटायचं मला सगळं धावायला. परंतु त्यानंतर राजीव खांडेकर नावाची एक व्यक्ती माझ्या आयुष्यामध्ये आली. लोकसत्तेमध्ये त्याला ते काम करत होते आणि त्या व्यक्तीने मला एखाद्या धाकट्या भावाप्रमाणे साथ दिली. ती साथ आजपर्यंत मला त्यांनी दिलेली आहे, हे मला या ठिकाणी आवर्जून सांगायचं आहे. आणि म्हणून आजच्या कार्यक्रमाला प्रामुख्याने येण्याचं कारण की आज माझ्या एका भावाचा इथे सत्कार होणार आहे. एवढा मोठा पुरस्कार इथे स. मा. गर्गे पुरस्कार त्यांना मिळणार आहे आणि अत्यंत योग्य पुरस्काराची निवड. वयावर कुठल्याही व्यक्तीचं महानता अवलंबून असते असं मी मानत नाही, कारण तुमच्या कर्तृत्वाने तुम्ही सिद्ध करून दिलेलं आहे. तुमच्या आयुष्यातल्या अनेक घटनांची मी साक्षीदार असल्यामुळे आज एका वेगळ्या भावनेच्या नात्याने मी या ठिकाणी आलेले राजीव, आणि त्याच्यामुळे मी बाहेर परदेशात असल्यामुळे या लोकांशी माझा संपर्क होऊ शकला नाही. आणि म्हणून मला काल आल्यानंतर जेव्हा कळलं की तुमचा कार्यक्रम, मी पहिल्यांदा फोन तुम्हाला लावला की तुम्ही येणार आहात का बीडला. दुसरा फोन मी संतोषला आणि मुंढ्यांना लावला आणि म्हटलं काही असलं तरी मला कार्यक्रमाला यायचं. आणि ताबडतोब मी रात्रीतल्या रात्री तिथे आले आणि कार्यक्रमाला मला उपस्थित राहता आलं. त्यामुळे मला मनापासून आनंद होतोय या ठिकाणी कार्यक्रमाला आल्याबद्दल.